हेल्थ इन्शुरन्स कंपनी लिमिटेड कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव कंपनी बीपी डायबिटीज अस्थमा कोलेस्ट्रॉल यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी हृदयविकार कॅन्सर ब्रेन ट्युमर किडनी स्टोन यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी अमर्यादित आरोग्य विम्याचे कवर देणारी एकमेव कंपनी सासवड जेजुरी पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्स मध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स धन्यवाद जयनपाडी इन साहेबांना अमोल पुढे जायचंय ऑलरेडी खूप वेळ घेतलाय मला काकांची सूचना आहे की सक्षणा थोडक्यात बोला व्यासपीठ म्हणा मी माफी मागून सगळ्या व्यासपीठाचा आदर करते या ठिकाणी तुम्ही सगळेजण जमलात शिव स्वराज्य यात्रा कशासाठी आहे शिव स्वराज्य यात्रा ही जनतेच्या हक्काच्या न्यायासाठी आहे शेतकऱ्यांसाठी आहे आमच्या मजुरांसाठी आहे आणि जी माझी माता भगिनी रात्रीन दिवस बांधावर काम करते त्या कष्टकरी महिलेचा आवाज बुलंद करण्यासाठी ही शिव स्वराज्य यात्रा आहे बांधवानू मला सांगायचंय या ठिकाणी एक सामान्य मुलगी या राज्याची प्रदेश अध्यक्ष झाली ते पवार साहेबांच्या पुरोगामी धोरणामुळे एक सामान्य शेतकऱ्याची मुलगी आज राज्याचे युवती प्रदेश अध्यक्ष आहे याचा क्रेडिट आदरणीय जयंत पाटील साहेब सुप्रिया ताई आणि पवार साहेबांना जात मला तुम्हाला सांगताना आनंद होतोय या ठिकाणी आमचे आप्पा आलेले आहेत सुरेश आप्पा आहेत धनंजय नाना आहेत मगर नाना आहेत धरशील काका आहेत उपस्थित महिला आमच्या दादव काकू आहेत मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचंय हा पक्ष सामान्यांचा आहे पवार साहेबांच्या समोर आदरणीय जयंत पाटील साहेबांनी जेव्हा पक्ष फुटला होता तेव्हा सांगितलं होतं येणारी जाणाऱ्यांची गर्दी ही मांडव बघून असते पण नांदणारा नांदतो तो खरा सच्चा कार्य करता तो निष्ठावान कार्य करताय साहेब सत्ता येते सत्ता जाते सत्ता कार्य करते माझ्या माता भगिनी बसल्यास हात वर करा कष्ट करणाऱ्या भगिनी सुप्रिया ताई आमच्या बारामती मध्ये एकट्या लढत होत्या माननीय उपमुख्यमंत्री साहेबांनी सगळ्यांना फोडलं परंतु जनतेला फोडू शकले नाहीत लक्षात घ्या तुम्ही चॉपर घ्याल तुम्ही लँड क्रूजर घ्याल पण सर्वसामान्य माणूस विकत घेतला जात नाही हे दाखवून देणारी जनता महाराष्ट्राची आहे मला खात्री आहे या तुळजापूर मध्ये मी जास्त वेळ घेणार नाही परंतु इतिहास सांगितला पाहिजे आणि मुलींनी सांगितलं पाहिजे का का? का का? त्याच कारण आहे हा आमचा तुळजापूर शेतकरी कामगार पक्ष आदरणीय कैलासवासी माणिकदादा खपले असतील आमचे आलोरे गुरजे असतील आमचे हंगारगेकर साहेब असतील आणि आमचे ज्येष्ठ नेते आदरणीय चव्हाण साहेब असतील यांनी हा पुरोगामी विचारांचा मतदारसंघ जोपासलाय जपलाय त्याचा मला सार्थ अभिमान आहे आदरणीय सुप्रियाताईंच्या आजी शारदाबाई गोविंदराव पवार पवार साहेबांच्या घरामध्ये पहिला पक्ष शेतकरी कामगार पक्ष होता कामगारांचा होता त्यांच्या आई दादा सांगितकर त्यांच्या आई लोकल बोर्डाच्या एकोणीसशे चौतीस ला सदस्य होत्या त्यामुळे पवार साहेबांना शेतकऱ्यांची जाण आहे लोकांना वाटलं सगळे इकडे तिकडे चाललेत आता काय होणार कोण यांच्याकडे राहणार सुप्रिया मी ताई तुम्ही आहात सांगदेवासारखा गर्व भरला होता दोन महिन्या खाली काही लोकांना की आता यांना घरात बसवतो परंतु ही माऊली कुठलीही अर्वाजची भाषा न वापरता मी जर मिरिट वर तुमचं पंधरा वर्ष काम केलं असेल तर तुम्ही ठरवायचंय माझं काय करायचंय आणि महाराष्ट्राची बारामतीची जनता पूर्ण महाराष्ट्राची जनता हुशार आहे तुम्ही रिझल्ट बघताय मारला रे मारला चौकार मारला सुप्रिया ताई परत एकदा पार्लमेंट मध्ये गेल्या नागरिकांना मला सांगायचंय जयंत पाटील साहेब लाडकी बहीण काढली हो ही लाडकी बहीण आहे का सावत्र बहीण आहे दोन महिन्यात तुम्हाला कळणार आहे अहो ह्यांची बहीण एवढीच लाडकी होती तर बारामतीमध्ये बायकोला का उभा केला हा प्रश्न महाराष्ट्राने विचारला पाहिजे या मताची मी आहे आज मतावरती डोळा ठेवून तुम्ही लाडकी बहीण काढताय पण मी सांगू इच्छिते लाडक्या काय माझी लाडकी मजूर कार्यकर्त्यांच काय मला हे आवर्जून सांगावं लागेल आता गरज आहे लढणाऱ्या काम करणाऱ्या कष्ट करणाऱ्या एका प्रतिनिधीची आणि पवार साहेबांचा इतिहास आहे जयंत पाटील साहेब मी तुमचं अभिनंदन करेन की लोकसभेमध्ये दिंडोरी मतदारसंघामध्ये एका साध्या इतिहासाच्या शिक्षकाला आमच्या जयंत पाटील साहेब आणि पवार साहेबांनी तिकीट दिलं आणि ते खासदार आहेत ही जर बदल परिवर्तन कोणी घडवत असेल तर तो, तो पक्ष शरद चंद्र पवार साहेबांचा पक्ष आहे माझ्या छोट्याशा गावात आदरणीय पवार साहेब आले माझ्या स्वतःच्या विनंतीवरून माझ्यासोबत कुठलं शिष्टमंडळ नव्हतं तरी पवार साहेब आले हा पक्ष असा आहे मी जयंत पाटील साहेबांना विनंती केली साहेब तुळजापूरमध्ये आज शिवस्वराज्य यात्रा होतीये आपण आलंच पाहिजे साहेबांना खर तर काम होत साहेबांची तब्येत बरी नव्हती तरी सुद्धा साहेबांनी बायकार तिथे आपल्या सगळ्यांचा मान राखलाय की तुळजा आई भवानीचं दर्शन घेऊन आज या ठिकाणी आपण ही यात्रा करणार आहे कुणीतरी फलक दाखवले ताई की बदल हवा चेहरा नवा का नसा होता माझा असं खुला आव्हान आहे लोकांना तुम्ही माझ्या वडिलांच्या वयाच्या मी माझ्या पक्षाचं काम केलं जेव्हा पक्ष फुटला तेव्हा सक्के पक्के पळून गेले पण मी असेल सुनील गव्हाणे महबूबजी शेख असे सच्चे कार्यकर्ते लढत राहिले हे महाराष्ट्राने पाहिलंय म्हणून गरीब घरच्या गर लोकांना संधी द्या ही आमची मागणी आहे आज जाहीर करते अमोल दादा माझा स्वभाव स्ट्रेट फॉरवर्ड आहे मला येत नाही कपटीबाणा माझ्या मनात कपटीबाणा नाही माझ्या बाजूनी सांगायला शिष्टमंडळ घेऊन जायला कारखानदार नाही माझा विश्वास डुबा धरणाऱ्या शेत शेतकऱ्यावर आहे माझा विश्वास नांगरणाऱ्या शेतकऱ्यावर आहे की त्यांची इच्छा आहे की सामान्य लोकांना संधी मिळाली पाहिजे अनेकांना संधी मिळाल्या त्याचा आम्हाला आदरच आहे एखाद्या गरीब घरातल्या सामान्य कुटुंबातल्या मुलांना संधी मिळावी हे धोरण आदरणीय पवार साहेबांचं आहे आज विमलताई मुंडा अस्तित्वात आहेत ताई पण विमलताई मुंदळा कोण होत्या हो। दलित समाजातली स्त्री ना घरात कुठलाही बाभर जाधव काका कुठलाही कुठलाही पॉलिटिकल बॅकग्राऊंड नाही पण आदरणीय पवार साहेबांनी मंत्री केलं लक्ष्मण डोबळे साहेब घ्या आमचे आर आर आबा घ्या सतीश काका आर आर आबांना एका फाटकी चड्डी घालणाऱ्या माणसाला या राज्याचं उपमुख्यमंत्री पवार साहेबांनी केलं ही ताकद हा पुरोगामी बाण आहे माझ्या पवार साहेबांमध्ये आहे आणि हो मला खात्री आहे येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणाने सामान्य घरातल्या मुलांना संधी मिळेल जास्त बोलणार नाही या मातीशी आई भवानीच्या मातीत मी बोलते साडेतीन शक्तीपीठ आहे एका मुलीला संधी द्यावी ही माझी मागणी आहे जय हिंद जय महाराष्ट्र थँक्यू